इकडे सन्मान होता केलेली होती एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधानपरिषदचा राजीनामा द्यावा मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला त्यांना अंधारात ठेवलं त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी त्यांचे आमदार की शाबूत राहते मुलीला उभं करावं पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे अजितदादांनी असं केलं नाही पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत अजितदादांनी धोका दिलेला नाही आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील अनिल दादांना सांगतात ते चार महिन्याचा आमदार आहे अनिल दादांच्या मताने ते एम एल सी झालेले आहेत त्यांना अजूनही विचार आमचं सांगणं आहे अजितदादांवर बोलताना विचार करा बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा पूर्वी अजितदादांकडे आमदार उपमुख्यमंत्री पद होतं मात्र त्यांना तीन जागांसाठी करावं लागतं असंही ते म्हटले बायको सही हो ना मग बायकोचा उल्लेख करतात ते त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना तुम्ही काय केलं पंधरा वर्ष कोणासाठी लढले स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पदं मागितले सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे मंदा काकू कोण आहेत मंदा काकूंना चेअरमन केलं रोहिणीताईंना चेअरमन केलं रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली पण आज असं आमचा आरोप असा आहे आमचं म्हणणं असं आहे आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना जयंत पाटील साहेबांना उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे जळगावच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला उमेदवारी मिळावी आणि त्या ठिकाणी पाटील यांनी देखील उमेदवारी मात्र डॉक्टरांच्या तेच सांगतोय आम्ही अनेक लोकांनी आहेत लो, ना ते स्वतः सुरेश दादांनी जेलमधून निवडणूक लढवली देवकर लढवली यांचं यांनी करावं गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी मुलीला लढवावी एका बाजूला सुप्रिया ताई लढतायत पक्षासाठी सुनेत्रा ताई ता वैनील साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी पक्षात वेगळा विचार असतो यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी यांच्यासाठी जागा सोडली यांनी रावेरची जागा मागितली यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे ती जागा घ्या हे कसलं षडयंत्र होतं चौऱ्याऐंशी वर्ष असताना साहेब वन वन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे हे मुक्त त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आता सुनेच्या निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी पाऊल उचललं प्रश्नच नाही प्रश्नच नाही पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना कशा पद्धती सुनेच्या उमेदवारीसाठी कळेल सगळं काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल अजून तो, तो उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत सुपा पाटिंबा म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघामध्ये साहेबांनी यायची गरजसुद्धा पडू द्यायला नको ना आता म्हणणे त्यांचं ते जर एवढं वर्चस्व येतं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आता जो उमेदवार देईल त्याच्यासाठी गावागावात सभा घेतल्या पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद साहेबांच्या जो म आता चिन्ह असेल त्या चिन्हाच्या उमेदवाराला मतदान करा असं जाहीरपणे सांगितलं पाहिजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी तरच ते खरे त्यांच्यासोबत येत पवार साहेबांसोबत गई बापले असं आम्ही त्या ठिकाणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेला प्रवेश केला मुंबईला त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावी ईडी शिडी सीडीआर याचे फोन त्याचे फोन यांना प्रॅक्टिस आहे मी आता पक्षाला विनंती करणार आहे पवार साहेबांना सांगणार आहे विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे सीडीआर तपासा हे आता कोणाकोणाला फोन करतात हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा यांचे सीडीआर तपासले पाहिजे यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे सीडीआर तपासले आता यांचे तपासायची वेळ आली आहे अरे रायगडला गेले नाही तुतारीवाला माणूसच उद्घाटन होत महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत हे स्वतः रायगडला गेले नाही यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची आता नावाला त्या पक्षात आहेत राजीनामा दिला चर्चा आहे लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल अरे किमान एका पक्षात राह ना कुटुंबाने उमेदवारी घ्या हिमतच लढाईच तर मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा ऐकलं मी एक कुटुंब पक्ष दिसतय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही दोघ नाथाभाऊंनीही पळ काढलाय आहे पळ काढलायोहिणी जायला पाहिजे होत ना मग बाकीचे लोक हो तो देशाचे नेते वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं ते डोलीत जाताय खोलीत जात आहे कस हेच सुनेच्या उमेदवारीसाठी चर्चा आहे हा त्यांनी घोषित करावं की मी मरेपर्यंत शरद पवारांना सोडणार नाही हे नाही म्हणत ते मला भाजपमध्ये जायचं तर कोणाला विचारायची गरज नाही आज सांगतात ते असं म्हणत नाही ते की माझी संध्याकाळ होती मी अंधारात होतो मला पवार साहेबांनी उजेडात आणलं मी आता मरेपर्यंत पवार साहेबांना सोडणार नाही हे म्हणत नाही बंद पडेल ते पण त्याची पाच वर्षाची आमदारकी सोडून मी कशाला भाजपमध्ये मला आमदारकी मिळाली विधान परिषदेची का बोलत होते ते की मी लढणार त्यांनी का सांगावं त्यांनी सांगायला पाहिजे होतं सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार ते हेच सांगत गेले परवापर्यंत मीच लढणार मीच लढणार आणि आता मीच पळणार <laughs> सदस्य वाढवायच्या व्यतिरिक्त त्यांनी पक्षपक्षामध्ये पक्षामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला शंभर टक्के ह्या राहताना त्यांनी दुसरीकडे सुनील आपण उमेदवारी दिली हे डावपेज जे त्यांच्याकडून शिकले पाहिजे असं तुम्ही म्हटले नेमकं काय म्हणायचं डावपेज म्हणजे यांना डावपेज बोललं गेलं असेल माझ्याकडे हे कसलं डावपेज आहेत त्यांचे येत फसवणूक एक प्रकारची ते त्या व्यासपीठावर राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये येऊन सांगतात की मला विचारायची गरज नाही भाजपमध्ये जाण्यासाठी आमचं एकच म्हणणं आहे इतकं जर ते बोलतायत ना त्यांनी पहिले विधान परिषदचा राजीनामा द्यावा मग अजिनदा बोलावं मग अनिल दादांवर बोलावं मागे घेतली असं तुमचं म्हणणं काय आव्हान द्याल त्यांना अजूनही वेळ गेली नाही त्यांनी सांगावं की मी उभाच राहतो लोकसभेला जे होईल ते होईल रोहिणीताई उभी राहील हे का सांगत नाही ते आज नकार देतायत ते मैदान सोडलंय त्यांनी पळून गेले ते रणछोडद झाले ते आता त्यांना विचारा तुम्ही त्यांची खेळी आहे ना सुनीला खासदार करण्यासाठीची खेळी आहे त्यांची हे वरिष्ठांना आम्ही गेल्या पस्तीस अनेक वर्षापासून सांगतोय की वृत्ती काय वृत्ती काय एक वर्षापासून जेव्हापासून आले तेव्हापासून आणि दिसेल आता पक्षाला काय झालं तर नाही तर राष्ट्रवादीने जळगावची जागा घेतली असती पवार साहेबांनी तिथं चांगले उमेदवार होते देवकर आप्पा उमेदवार होते सतीशांना उमेदवार होते माजी मंत्री आहेत दोघं हे दोघ उमेदवार होते भाऊ साहेब आता सध्या तरी राष्ट्रवादी रावेर लोकसभेसाठी उमेदवार नसल्यामुळे गोची झालेली आहे काय झालं तुम्ही कसली गोची तुल्य मोठा चेहरा नाहीये असं मानूत आहे ना विषय त्यावेळी सुबेद येस तर आमचं म्हणणं आहे ना फसवताय ते असं आता सेटलमेंटच झाली त्यांची भाजप बरोबर तिला काही प्रश्नच राहिलेला नाहीये त्यांचा ते कोणालाही सोम्या गोम्याल दिवसा भाजप मध्ये जातील ते त्या रोहिणीताची उमेदवारी भाजप मधून घेतील ते त्यांचा काय नेम आहे त्यांच्यातले जे दोन तीन प्रमुख नेत्यांचे त्यांची आमदारकी शाबूत राहते ना त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा हो राजीनामा द्यावान सुनेचा प्रचार करावा दोघा एकाच कुटुंबामध्ये राष्ट्रवादी पण आमदार पण आणि सुनेची उमेदवारी पण भाजपची हे त्यांना शोभून दिसत नाही